नमस्कार मंडळी, आज आपण टी टाईममध्ये गार्लिक मुरमुरा कसा करायचा ते बघणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला कढईमध्ये आपल्याला मुरमुरे घ्यायचे आहेत. आपल्याला ते साधारण तीन ते चार मिनिटभर हलकेसे भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपले जे मुरमुरे आहेत ते छान असे कुरकुरीत राहतील. तर इथे तीन ते चार मिनिट झालेले आहेत, मुरमुरे छान असे क्रिस्पी झालेले आहेत. आता गॅस बंद करूया. इथे तुम्ही बघू शकता मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत, काढून घेऊया. आता इथे मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर थोडंसं हळद घ्यायचं आहे पाव चमचा, एक ते दीड चमचा लाल तिखट घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता आपण हे छान असं वाटून घेऊया. अगदी बारीकच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता आपली लसणाची चटणी तयार झालेली आहे. आता ही काढून घेऊया. आता इथे कढईमध्ये मी तेल घेतलेले आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये सुरुवातीला आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे छान असे तळून घ्यायचे. अगदी क्रिस्पी होईल इतपत आपल्याला हे छान तळून घ्यायचे. तर इथे आपले शेंगदाणे छान कुरकुरीत झालेले आहेत, काढून घेऊया. त्यातच आपल्याला कढीपत्तासुद्धा अशाच पद्धतीने तळून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता कढीपत्तासुद्धा छान तळला गेलेला आहे, काढून घेऊया. आता या कढईतलं एक्स्ट्राचं तेल मी काढून घेतलेलं आहे आणि यामध्ये एक चमचा तेल ठेवून त्यामध्ये आपल्याला चार ते पाच बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि ह्या हिरव्या मिरच्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत कुरकुरीत. त्यानंतर आपण तयार करून घेतलेल्या लसणाची चटणी घालायची आणि आता हा लसूण छान असा आपल्याला या तेलावरती परतून घ्यायचा आहे. इथे जवळजवळ एक ते दोन मिनिटभर मी लसणाची चटणी छान परतून घेतलेली आहे. गॅस बंद करूया. आता या मुरमुऱ्यावरती आपण तळून घेतलेले शेंगदाणे, कढीपत्ता घालायचे आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी आपल्याला इथे शेव घालायची आहे, अर्धी वाटी खारी बुंदी घालायची आहे आणि त्यानंतर आपण जी तयार करून घेतलेली चटणी आहे ती घालायची आहे आणि छान अशी आता ही मिक्स करून घ्यायची आहे. हाताने व्यवस्थित मिक्स केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मस्त असा आपला गार्लिक मुरमुरा तयार झालेला आहे. चहाच्या टाईममध्ये तुम्ही हा मुरमुरा नक्की ट्राय करू शकता. रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.